DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी. जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.
खरं म्हणजे विठ्ठलाला सगळं माहिती असतं, काहीच साकडं घालायचं नसतं. आपल्या मनातलं सगळं त्यांना माहिती असतं. त्यांचा आशीर्वाद मिळावा हेच साकडं आहे. आपल्या महाराष्ट्राचं भलं व्हावं, आपल्या बळीराजाचं भलं व्हावं, हेच साकडं आहे.
विठ्ठलाला दाम्पत्य कैलास दामू उगले आणि सौभाग्यवती कल्पना कैलास उगले या सर्वांच्या हस्ते ही पूजाचा त्या गंधोदकाचा मंत्र आहे.
सगळे राजोपचार केले जातात. खरं तर हे सर्व राजोपचार नित्यपूजेमध्ये असतात, ते आत्ता सध्या केले जात नाही.
हरिरंगम भजे पांडुरंगम असं हे
पुजारी आत्ता गंध लावतायत.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले सावळी काया.
सावळा परब्रह्म विठ्ठलाचं रूप पाहिल्यानंतर.
विठ्ठलाच्या खाली जी भक्त पुंडलिकाने फेकलेली वीट आहे, ती वीट आहे, त्या विटेवर उलट कमलचिन्ह आहे. विठ्ठलाचे दोन्ही पाऊलं ही समचरण आहेत. त्या चरणावरती मुक्तकेशी नावाची दासी होती, तिचं गर्भहरण करण्यासाठी म्हणून तिथं मुक्तकेशी तीर्थ आहे. देवानी गोकुळात वापरलेली काठी आहे, कमरेला करदोडा आहे, देवाच्या डाव्या हातात शंख आहे, उजव्या हातात कमळ आहे. डाव्या बाजूला ब्रह्मदेवाचं नाभिकमस्थान आहे, डाव्या बाजूला रुक्मिणीला बसायला दिलेली वामांगी रुक्माईची जागा आहे, भृगु लांछन आहे, गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे, कानामध्ये मकराकार कुंडल आहेत आणि डोक्यावरती शिवाकार टोपी आहे. हरिहरा नाही भेद, एका वेलांटीचा फरक आहे.
बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वार करी बात समजली खरी, देह देवाची पंढरी विठू मनाच्या गाभारी. श्वास झालं जपमाळ मन चिपळ्याने टाळ. श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ. मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा.
देवाची आरती सुरू आहे, आरती केली जाते. युगे 28 विटेवरी उभा विठ्ठलाची आरती झालेली आहे आणि पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा जयघोष गाभाऱ्यामध्ये सुरू आहे.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी.
त्यांच्या पत्नी माननीय मुख्यमंत्र्यांनी हार घालून
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.
पायी तरी जाणारी पंढरी आहे हे खरोखरच तसा हा भक्तीचा महापूर रस्त्यावरून वाहत असतो. या
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाह्य अभ्यंतरी अवघा व्यापतो मुरारी. हरी पाहिला रे पाहिला रे पाहिला, हरी पाहिला रे पाहिला रे पाहिला. पांडुरंग पांडुरंग पांडुरंगा रे, पांडुरंग पांडुरंग पांडुरंगा रे, हरी पांडुरंग पांडुरंग पांडुरंगा रे, पांडुरंग पांडुरंग पांडुरंगा रे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.